तर आमच्या फ्रीजमध्ये आहे ना निंबूंचा खजिना एवढा झालेला होता ना की बापरे बाप, कुकडेच ठेवायचं हे सुचत नव्हतं, कारण की पूर्ण ड्रॉवर निंबूंनी भरलेला होता. त्याच्यामध्ये भाजीपाला ठेवायलाही जागा नव्हती. त्याच्यातून मला वांगे काढून घेतले, कारण की आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ना भरीत करायचं होतं. आणि पटकन इकडे मी कढीपत्ता तोडून घेतला आणि आईने मला इकडे वांगे भाजून दिले आणि ते नंतर तयार करून घेतलं जे लागणार होतं ते त्याच्यामध्ये. नंतर मग तोंडी लावायला मी इकडे मिरच्याही करून घेतल्या, कारण की भरतासोबत मिरच्या वगैरे कढी छान लागते. आणि आज पुऱ्या वगैरे मी काही केलेलं नाही आहे, कारण की पोरांना सकाळी साबुदाणा वगैरे दिलेला होता डब्यावरती, म्हणतात नको तेलकट तेलकट जड वस्तू जास्त संध्याकाळच्या वेळेस, म्हणून मी ते काही केलं नाही. साध्या सुध्या चपात्याच केलेल्या होत्या सोबताने. इकडे फोडणी करायला घेतली, कारण की फोडणीमध्ये मी थोडंसं कच्चंच कूट टाकलेलं आहे, कारण की भाजलेलं कूट थोडंसं कधी कधी कडसडही लागतं म्हणून कच्चं टाकलेलं आहे. फक्त तेलामध्ये होऊ दिलं. नंतर इकडे फोडणी करून घेतली त्याची कढीला, त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरे मोहरी फोडणी दिली, मिरचीची फोडणी दिली आणि इकडे कढी करून घेतली. नंतर लास्टला राहिल्या होत्या माझ्या चपात्या, चपात्या करून घेतल्या, कारण की पूर्ण दिवसभर तर कामातच जात असतो, केव्हा दिवस निघून जातो कळतही नाही. नंतर देवाला ताट रेडी केलं, देवाला उपार वगैरे दाखवला, त्याला सांगितलं होतं मी अगोदरच, पटकन असं रेडी ताट केलेलं. आणि नंतर संध्याकाळचा आमचा दिवस असा निघतो, कारण की रात्री पोरं इकडे फिरत असतात. चला व्हिडिओ सेंड करते, तोपर्यंत बाय, बेस्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नाईट.